मी अस्मिता. पुण्यातील हिंजवडीमध्ये एका टेम्पो ट्रॅव्हलरला आग लागून 4 जणांचा मृत्यू झाला. हिंजवडीमधील वियोमा ग्राफिक्स कंपनीचे 15 कर्मचारी 17 सीटर टेम्पो ट्रॅव्हलरमधून कामाला जात होते. तेव्हा इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन त्या ट्रॅव्हलरला आग लागली. आग लागल्याचे समजताच ड्रायव्हरने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण गाडी थांबली नाही व गाडी फुटपाथवरून जाऊन आदळली. तेव्हा ड्रायव्हरने बाहेर उडी मारून आपला जीव वाचवला व पुढे बसलेले कर्मचारी गाडीतून बाहेर पडले व मागे बसलेले कर्मचारी मागील इमर्जन्सी दरवाजा उघडून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते, पण तो दरवाजा उघडला नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. अशा या अतिप्रसंगावेळी कशी सावधानता बाळगली पाहिजे हे आपण या व्हिडिओमधून पाहूयात.
नमस्कार. तुम्हाला आज हिंजवडीत झालेली घटना माहिती असेल, 4 जणांचा गुदमरून मृत्यू झाला. बरं, त्याचं रिझन काय असेल हे मी माझ्या अंदाजात तुम्हाला सांगून देतो. एम्प्लॉई फर्स्ट टाईम त्यांनी सीट पाडली असेल, त्यांच्यानंतर एम्प्लॉईंना ही गोष्ट समजली नाही की इथे जे 2 लॉक आहेत त्याच्यामध्ये लॉक कोणता ओपन करायचा आहे हे त्यांना समजलं नाही. त्यांनी फर्स्ट लॉक ओपन न करता त्यांनी सेकंड लॉक ओपन केला, त्याच्यामुळे दरवाजा ओपन व्हायचे चान्सेस पूर्णतः त्यांचे बंद झाले. दरवाजा नेहमी ओपन करताना फर्स्ट लॉक इकडे आतमध्ये आहे, तो ओपन करून पुश करायचा आहे, त्याच्यानंतर सेकंड लॉक दरवाजा ओपन होतो. अशा प्रकारे इमर्जन्सी डोअर ओपन करायचा आहे. कोणीही सेकंड लॉकला हात न लावता फर्स्ट लॉक ओपन करायचा, नंतर सेकंड. अशा रीतीने त्यांनी सेकंड लॉक ओपन केला, त्याच्यामुळे त्यांचा आतमध्ये गुदमरून.